नेरळ संकुल विकास प्राधिकरण यांच्या ममदापूर ग्रामपंचायतीमध्ये सध्या स्थानिक रहिवासी आणि नव्याने उभ्या राहिलेल्या इमारती या ठिकाणी राहायला आलेले रहिवासी यांना येण्या जाण्यासाठी रस्तेच राहिले नाहीत आणि त्यामुळे ममदापूरमधील रहिवासी नेरळ विकास प्राधिकरणाच्या नावाने खडे फोडतायत. ममदापूर ग्रामपंचायत हद्दीमधील ममदापूरवाडीकडे जाणारा रस्त्यावरील प्रवास हा पावसाळ्यातील होडीमधून होणारा प्रवास वाटत असतो. मात्र सध्याच्या पावसाळ्यातून त्याहून मोठी समस्या ममदापूर ग्रामपंचायतमध्ये निर्माण झाली आहे. त्या ठिकाणी असणारे बहुसंख्य रस्ते तेथील बिल्डर लॉबीच्या दादागिरीमुळे पाण्याने भरून नाल्यासारखे वाहत आहेत. त्याचवेळी रस्ते हे नदी आहे की काय असे चित्र त्या ठिकाणी असून सर्वांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागते. नेरळ ममदापूर भडवळ हा मुख्य रस्ता तसेच तुळशी दर्शन हनुमान मूर्ती जवळून गावात येणारा रस्ता हा देखील पाण्यात असून नोबल रेसिडेन्सी, स्टार सिटी आणि अटलांटिस अपार्टमेंट या निवासी इमारतीमध्ये जाणारा अंतर्गत रस्ता देखील पाण्याने भरले आहेत. पावसाळ्यात निर्माण होणारी समस्या याबाबत स्थानिक ममदापूर ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी जी बी बढे यांनी नेरळ विकास प्राधिकरण आणि रायगड जिल्हा परिषद यांना अवगत केले होते. ज्या बांधकाम व्यावसायिकमुळे हा प्रश्न निर्माण होणार आहे त्याबाबत रीतसर तक्रार आणि आपले म्हणणे त्यांनी प्रशासक आणि ग्रामपंचायत अधिकारी म्हणून लेखी स्वरूपात पाठवले आहे. मात्र तरी देखील नेरळ विकास प्राधिकरणाकडून कोणत्याही बिल्डरवर कारवाई केली नाही. तसेच अनधिकृत टाकलेला मातीचा भराव यावर देखील कोणतीही कारवाई केलेली नाही. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.